दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे.
नमस्कार. आज सर्दीमुळे जरा घसा बसलाय, आवाज थोडा वेगळा वाटेल, पण समजून घ्या. आणि माझ्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. माझं नाव सुमित. हे मी कुठल्या हॉस्पिटलमधून, पोलीस स्टेशनमधून किंवा सुरक्षित जागेतून लिहत नाहीये. मी ज्या ठिकाणी आहे तिथे आजही रात्री गाड्या जात नाहीत, कोणी मुद्दाम थांबत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे कोणी लिफ्ट मागत नाही. पण त्या रात्री ती मागत होती. मी सांगतोय ही गोष्ट कारण आजही लोक मला विचारतात, अरे सुमित, एवढा बदललास कसा? मी हसून टाळतो, कारण मी जर खरं सांगितलं तर ते ऐकणारे लोक आजच्या रात्री गाडी चालवणं बंद करतील. ती रात्र साधीच होती, किंवा मला तसं वाटत होतं. मी पुण्याहून कोकणाकडे निघालो होतो. काम संपवून उशिरा निघालो, म्हणून घाट चढताना रात्रीचे जवळजवळ 1:30 वाजले होते. फोनवर नेटवर्क कधी येत होतं, कधी नाही. रेडिओ बंद होता. काही ऐकायची इच्छाच नव्हती. घाट सुरू झाला आणि रस्ता नेहमीसारखा अरुंद झाला. दुतर्फा झाडं, खाली कुठेतरी खोल दरी, गार्डरेल जुनं, अनेक ठिकाणी वाकलेले. हेडलाईट्सच्या बाहेर काहीही दिसत नव्हतं. मी गाडी जवळून चालवत होतो. जास्त वेग या रस्त्यावर चूक नाही, गुन्हा असतो. आणि तेवढ्यात हेडलाईट्सच्या उजेडात ती दिसली. पहिल्यांदा मला वाटलं कोणीतरी सावली आहे. मग लक्षात आलं, नाही, तो आकार बाईचा आहे. ती रस्त्याच्या कडेला उभी होती. तिने तीन साड्या घातल्या होत्या. हो, तीन. वर एक फिकट पांढरी, आत गर्द निळी आणि सगळ्यात आत काळसर लाल. तीन साड्या एकावर एक, जाड दिसत होत्या. पावसाळा नव्हता, थंडीही नव्हती. तिचे केस मोकळे होते, चेहरा वाकलेला नाही, पण तरीही नीट दिसत नव्हता. तिने हात वर करून लिफ्ट मागितली. रडत नव्हती, ओरडत नव्हती, घाबरलेली दिसत नव्हती. ती इतकी शांत होती की त्या शांततेमुळेच माझ्या हातावर शहारे आले. मी ब्रेक दाबला नाही. हे मी आत्ता सांगायला सोपं करतोय, पण त्या क्षणी माझ्या डोक्यात हजार विचार आले. या ठिकाणी बाई एकटी, इतक्या रात्री, कोणीतरी ट्रॅप करत तर नाहीये ना? उतरलो आणि काही झालं तर? माझ्या पायावरचा ब्रेक थरथरत होता, पण मी तो दाबला नाही. मी गाडी पुढे नेली. ती माझ्या बाजूने मागे गेली. माझं लक्ष आरशाकडे गेलं. ती अजूनही रस्त्यावर उभी होती, अगदी तशीच, हात वर, लिफ्ट मागत. पण गाडी पुढे जात होती, तरीही ती लहान होत नव्हती. मी जरा जास्त ॲक्सलरेटर दिला. आरसा पाहिला. ती अजूनही तिथेच होती. तेव्हा मला पहिल्यांदा वाटलं, काहीतरी चुकीचं आहे. इथेच मी थांबतो. कारण पुढे जे झालं ते मी स्वतःला स्वीकारायला अजून वेळ लागला. मी ॲक्सेलरेटर दाबलेला होता. घाटावर नियम तोडायचा नव्हता, पण त्या क्षणी नियम डोक्यात नव्हते. डोक्यात एकच गोष्ट, ती का कमी दूर जात नाहीये? आरशाकडे पुन्हा पाहिलं. ती तिथेच होती, अगदी त्या जागी. तीन साड्या, हात तिचा लिफ्ट मागत. मी ब्रेक दाबून गाडी थांबवली. हृदय जोरात धडधडत होतं. ठीक आहे, मी स्वतःला म्हणालो, तू थकलास. डोळ्यांचा भ्रम आहे. मी डोळे मिटले. 3, 2, 1. डोळे उघडले. आरसा पाहिला. ती दिसली नाही. क्षणभर सुटकेचा श्वास निघाला. बस, मी म्हणालो, चालू ठेव. मी गाडी पुढे घेतली. दोन वळणं कापली. घाट खोल होत गेला. धुके जाड झालं. हेडलाईटचा उजेड रस्त्यापलीकडे काहीच दाखवत नव्हता. आणि तेवढ्यात डाव्या बाजूच्या सीटवर वजन बसल्याचा हलका झटका. दार उघडल्याचा आवाज नाही, हवेला धक्का नाही, फक्त सीट थोडीशी खाली बसली. मी स्टेअरिंग घट्ट पकडलं, मान न वळवता. डोळ्यांच्या कोपऱ्यातून पाहिलं. कोणी दिसत नव्हतं, पण सीट रिकामीसारखीही वाटत नव्हती. कापड जसं आत ओढल्यासारखं. सीटवर तीन सुरकुत्या पडल्या होत्या. माझा घसा कोरडा झाला. कसं? मी काहीच बोललो नाही, कारण बोललो असतो तर आवाज थरथरला असता. मी गाडी थांबवायची हिंमत केली नाही. माझ्या मेंदूने एक निर्णय घेतला, जसं चाललंय तसंच चालू ठेव. काही सेकंद शांतता होती.
मग माझ्या शेजारून एक अगदी शांत आवाज. मी लिफ्ट मागत होते. तो आवाज स्त्रीचा होता. आक्रोश नाही, विनवणी नाही, जणू कोणीतरी जुना रेकॉर्ड लावल्यासारखा. मी नजर पुढेच ठेवली, मान वळवली नाही, कारण मनात एक विचित्र भीती होती. मी जर तिला पाहिलं तर ती खरंच तिथे असेल. ती पुन्हा बोलली, तू थांबला नाहीस. या वाक्यात राग नव्हता, दुःख नव्हतं, पण हिशोब होता. माझ्या उजव्या हाताच्या मनगटावर थंडसर स्पर्श जाणवला. हात नाही, नख नाही, फक्त तीन थरांमधून येणारी ओलसर थंडी. मी घाबरून हात खेचला. त्या क्षणी डॅशबोर्डवरचा वेळ चमकला. 1:11. रेडिओ अचानक चालू झाला. कोणतं गाणं नाही, फक्त सुस्कारा, सुस्कारा. मी ब्रेक जोरात दाबला. गाडी किंचाळली, थांबली. मी मान वळवली. सीट रिकामी होती, पूर्णपणे.
मी वेड्यासारखं आरशांकडे पाहिलं. मागचा आरसा, डावा, उजवा
आणि मग समोरच्या काचेतलं प्रतिबिंब. ती मागे बसलेली होती. तीन साड्या, केस पुढे, डोळे थेट माझ्यावर. आणि पहिल्यांदाच ती हसली. मी किंचाळलो नाही, मी बेशुद्धही पडलो नाही. पण एकच गोष्ट केली. गाडी पुन्हा चालू केली आणि वेग वाढवला. कारण मला कळून चुकलं होतं, ही बाई कुठे जायला निघालेली नाही, ती माझ्यासोबतच आली आहे.
मी वेग वाढवला.
घाट संपायचा होता आता. मला तसं वाटत होतं, कारण समोरच्या फलकावर घाट समाप्त असा बोर्ड दिसला. त्या बोर्डकडे पाहून माझा श्वास थोडा सैल झाला. मी स्वतःलाच म्हणालो, बस, आता काहीच नाही. मागच्या सीटवर शांतता होती. आरशात पाहायची हिंमत मी पुन्हा केली नाही. काही सेकंदांनी तिचा आवाज परत आला, खूप जवळून, जणू माझ्या कानामागेच. सुमित. माझं नाव. मी ब्रेक मारला नाही, स्टेअरिंग सोडलं नाही. फक्त शब्द बाहेर पडला, हो. त्या क्षणी मला कळून चुकलं की ही चूक झाली आहे. ती हळूच बोलली, तू तेव्हाही थांबला नव्हतास. मी गोंधळलो. तेव्हा म्हणजे कधी? मी विचारायचा प्रयत्न केला. ओठ हलले, पण आवाज आला नाही. ती पुढे बोलली, मी तिथेच उभी होते. तीन साड्या, रस्ता तसाच, रात्र तशीच. माझ्या पाठीवर घाम आला. मी पहिल्यांदा नव्हते सुमित, ती म्हणाली. आणि तू पहिल्यांदा गाडी चालवत नव्हतास. माझ्या डोक्यात काहीतरी हललं.
एक चित्र, फार जुने नाही, पण मी जाणीवपूर्वक कधीच उघडलं नव्हतं. ती रात्र, तोच घाटाचा रस्ता, मी आणि माझी गाडी, आणि समोर तीच बाई, त्याच तीन साड्या, हात लिफ्ट मागत वर. आणि माझ्या शेजारी त्यावेळी कोणी बसलेलं होतं. माझ्या बाजूला ड्रायव्हर सीटवर मी नव्हतो. माझ्या कानात तिचा आवाज पुन्हा आला, त्यावेळी गाडी चालवणारा तू नव्हतास. डोळ्यांसमोर स्पष्ट दिसलं. मी पॅसेंजर सीटवर होतो. ड्रायव्हिंग माझा भाऊ करत होता. घाई होती, वाद झाला होता. थांबू नकोस, मीच म्हणालो होतो. इतक्या रात्री कोणाला घ्यायचं नाही. गाडी पुढे गेली होती. आरशात ती बाई लहान झाली नव्हती, पण त्यावेळी आम्ही थांबलो नव्हतो. गाडी अचानक आपोआप हळू झाली. मी स्टेअरिंग पकडण्याचा प्रयत्न केला. माझे हात त्यातून गेले. ती बाई आता समोरच्या सीटवर बसली होती. तिचा चेहरा दिसत होता. तो चेहरा भयानक नव्हता, जखमीही नव्हता. तो सामान्य होता. ती म्हणाली, त्या रात्री थांबला असतास तर आज गाडी चालवत तुझा भाऊ असता. हेडलाईट्स बंद झाले. इंजिन थांबलं. गाडी घसरली आणि मग मला सगळं कळालं. मी ही गोष्ट सांगतोय कारण त्या क्षणापासून जिथे गाडी त्या रात्रीच दरीत पडली होती, मी आजही त्याच घाटावर आहे. गाड्या जाताना मी पाहतो. कधी कधी मीच उभा राहतो रस्त्याच्या कडेला. तीन साड्या नाहीत, हात वर नाही, फक्त कोणीतरी थांबेल याची वाट. पण कोणी थांबत नाही.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.